RTE admission 2024-25चे online अर्ज नवीन GRनुसार सुरू झालेले आहे. जर तुम्ही अर्ज केला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करा. अर्ज करण्याची लास्ट डेट 31 मे 2024 देण्यात आलेली आहे. त्या अगोदर तुम्ही अर्ज करू शकता. परंतु ज्या पालकांनी अर्ज केलेले आहे आणि त्यांच्या फॉर्ममध्ये चुका झालेल्या आहे आणि फॉर्म सबमिट केला आहे, तर त्या पालकांच्या कमेंट्स येत आहे की आता आम्ही काय करावे, व ज्या पालकांनी या अगोदर अर्ज केलेले आहे त्यांनी आता नवीन अर्ज करायचे की काय करायचं, अशा प्रकारे भरपूर ज्या कमेंट्स ह्या येत आहेत त्या आधारे हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे की यामध्ये तुमच्या जेवढेही शंका असेल त्या व्हिडिओमध्ये आपण सॉल्व करणार आहे. आणि जर तुम्हाला त्या व्यतिरिक्त शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता, त्यावरती सर्व कमेंट्सला आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲन्सर देण्यात येत आहे. आणि तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर त्याच्यावरती पूर्ण तुम्हाला मदत केल्या जात आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही जॉईन होऊन जा, तिथेसुद्धा तुम्ही मेसेज करू शकता, त्यावरती पण तुम्हाला पूर्ण मदत केल्या जाईल. तर RTEचे जे अर्ज हे सुरू झाले आहे, सर्व पालकांना नवीन अर्ज करायचे आहे. तर अर्ज करण्यासाठी जो व्हिडिओ आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रॉपर उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून तुमचा अर्ज करू शकता. कोणती अडचण आली तर कमेंट्स करू शकता. तर इम्पॉर्टंट ज्या नोटीस आलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, यापूर्वी सन 2024 वर्षाकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी बालकाच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. तथापि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. सन 2024-25 शैक्षणिक वर्षासाठी RTE अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकाच्या पालकांनी पुन्हा ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक. या अगोदर तुम्ही जेव्हा फॉर्म सुरू झाले होते मागच्या महिन्यामध्ये, तेव्हा जर अर्ज केले असेल तर ते अर्ज रद्द झालेले आहे. पुन्हा फ्रेशमध्ये तुम्हाला नवीन अर्ज भरायचे आहे, जसे तुम्ही मागच्या वेळेस भरलेले आहे. यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या सन 2024-25 या वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी. भरपूर पालकांना माहीतसुद्धा नाही आहे की त्यांना परत अर्ज करायचे आहे, म्हणून सर्व पालकांनी विचार करा व आपला नवीन अर्ज भरायचा आहे. जुना अर्ज तुमचा रद्द झालेला आहे. आणि यामध्ये नवीन सूचनासुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहे. RTE प्रवेश प्रक्रिया 2024-25 वर्षाकरिता पालकांनी अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. पालकांनी पुढील सूचना पाळून अर्ज पूर्ण करावा. पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता आणि गुगल लोकेशन पुन्हा पुन्हा तपासून पाहावे. पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज सबमिट करू नये. गुगल लोकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. गुगल लोकेशन जर चुकलं तर तुम्हाला प्रवेशसुद्धा मिळू शकणार नाही आहे. आणि अर्ज सबमिट करायच्या अगोदर 1, 2, 3, 4 एवढ्या वेळा जरी चेक केला तरी चालेल, कारण एकदा अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्ही परत अर्ज करू शकत नाही. आपल्या बालकाचा अर्ज भरत असताना जन्मतारखेवरील जन्मदिनांक लिहावा.
जी जन्मतारीख आहे ही तुम्हाला ओरिजिनल द्यायची आहे, कारण तुमचं जे वय आहे ते कॅल्क्युलेट केलं जाणार आहे 31 डिसेंबर 2024पर्यंत. 1 किलोमीटर ते 1 ते 3 किलोमीटर अंतरावरील शाळा निवड असताना कमाल 10 शाळा निवडाव्यात. फक्त आणि फक्त फॉर्ममध्ये तुम्ही 10 शाळा टाकू शकता जास्तीत जास्त. त्यामध्ये तुम्हाला जर आवडलेल्या 2, 3, 4 शाळा असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण 10च्या वर तुम्ही शाळा टाकू शकणार नाही आहे. अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्रे पालकांनी तयार ठेवावेत. लॉटरी लागली आणि कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो याची नोंद घ्यावी. अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकलाय असे समजले तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. जर फॉर्म भरता भरता जर तुम्हाला असं वाटलं की आपली कोणती तरी माहिती चुकलेली आहे तर तुम्ही अर्ज राईट साईडला टॉप पोझिशनला डिलीटचं ऑप्शन आहे, तिथून तुम्ही डिलीट करू शकता. तर अर्ज फायनल सबमिट करायच्या अगोदरच तुम्ही डिलीट करू शकता, सबमिट केल्यानंतर नाही. एका पालकाने आपल्या बालकासाठी डुप्लिकेट अर्ज करू नये. एकाच बालकाने 2 अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज बाद होतील व ते अर्ज लॉटरी प्रक्रियेमधून समाविष्ट केले जाणार नाही. या अगोदर सुद्धा आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे फॉर्म कसा भरायचा, त्यामध्ये सुद्धा आपण हेच सांगितलं आहे की तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज भरत असाल तर तुमचा एकही अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे. दोन्ही अर्ज तुमचे रिजेक्ट केले जाणार आहे आणि तुमचा नंबर लागणार नाही. म्हणून अर्ज हा एकच भरता येणार आहे एका बालकाला. अर्ज भरल्यावर पालकांनी अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर आणि जे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळतो आणि जे प्रिंट मिळते ते सांभाळून ठेवा पूर्ण जे प्रोसेस होईपर्यंत. आणि अर्ज भरताना सर्व जी माहिती आहे ही ओरिजिनल द्या, खोटी माहिती देऊ नका. खोटी माहिती दिल्यास तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. आणि फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती 31/5/2024 आहे. 31 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता ऑनलाईनमध्ये. तर जेवढ्या लवकर तुम्ही अर्ज करू शकता लवकरात लवकर अर्ज करून घ्या. प्रॉपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे स्टेप बाय स्टेप, तशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला अर्ज करण्यास अडचण जात असेल तर तुम्ही आजूबाजूला जे जवळपास सायबर कॅफे असेल किंवा ऑनलाईन सेंटर असेल तिथेसुद्धा जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. परंतु चुका होऊ देऊ नका, कारण एकदा अर्ज चुकला तो तुम्हाला परत अर्ज करता येणार नाही. आणि अर्ज चुकल्यानंतर काय करावे, ऑप्शन नाही. एखादा पालकाकडून चूक होऊन जाते, त्याच्या लक्षात येत नाही, तर तुमच्या जवळच्या ॲड्रेसवर जेही शिक्षण अधिकारी ऑफिस असेल तिथे तुम्ही जाऊन तुमचा अर्ज डिलीट करू शकता. त्यांच्यामार्फत तुम्ही अर्ज डिलीट करण्याचं एक ऑप्शन आहे, जे चुकल्यानंतर ऑप्शन नाही राहत पालकाकडे, ते अशा प्रकारे अर्ज डिलीट करू शकतात. आपल्या हरेक डिस्ट्रिक्टला एक ऑफिस असेलच जिथून तुम्ही अर्ज डिलीट करू शकता. तर अशा प्रकारे हे जे पूर्ण सूचना दिलेल्या आहे, अर्ज डिलीट, अर्ज चुकणे, एकापेक्षा जास्त अर्ज करू नये, खोटी माहिती देऊ नये, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण ज्या सूचना आहे ह्या वाचून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, 2024-25च्या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून बँकेचे पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक ग्राह्य करण्यात येईल. म्हणजे नॅशनलाइज बँकेचे जर पासबुक असेल तर ते तुम्हाला ग्राह्य धरण्यात येणार आहे ॲड्रेस प्रूफसाठी. आणि जे गॅस पावती आहे ती तुमची रद्द करण्यात आलेली आहे ॲड्रेस प्रूफसाठी. तर हे पालकांनी लक्ष ठेवावे व आपले जे फॉर्म आहे हे लवकरात लवकर भरून घ्यावे, जेणेकरून साईडमध्ये काही अडचणी आल्यास तुम्हाला फॉर्म भरण्यास अडचण जाणार नाही. व RTEबद्दल वेळोवेळी तुम्हाला संपूर्ण ज्या अपडेट आहे ह्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व याबद्दलची जे तुम्हाला माहिती समजलेली आहे ही आपल्या आजूबाजूला जेही पालकवर्ग अर्ज करतील त्यांना सांगा की एकापेक्षा जास्त अर्ज करता येत नाही आणि अर्ज हे चुकू देऊ नका, प्रॉपर भरा. जर तुम्ही घरी भरत असाल तर खूप विचार करून अर्ज करा, अदरवाईज तुम्ही जवळच्या ऑनलाईन सेंटरला जाऊन अर्ज करू शकता. तर जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.